बाईचा जन्म. कवयित्री अमृता नरसाळे. वाचक स्वर Smita Saindankar. ऐकूया बाईचा जन्म. कठीण आहे ना बाईचा जन्म? कठीण आहे ना बाईचा जन्म? मग सोपं काय ग? कठीण आहे ना बाईचा जन्म, मग सोपं काय ग? किती दिवस ठोठावणार त्याच्या मनाची दारं? किती दिवस मारणार धडका? किती दिवस पसरणार त्याच्यासमोर झोळी ओंजळभर प्रेमासाठी? कधीपर्यंत करणार काळजाचं पाणी त्याला वेदनांचे खोल डोह दाखवताना? कठीण आहे, कठीण आहे ना बाईचा जन्म? <laughs> कठीण आहे. डोळ्यांखाली काळी वर्तुळं पसरली आहेत, डोळ्यांखाली काळी वर्तुळं पसरली आहेत, तरी तुला तुझं परीघ आखता येईना. चेहऱ्यावरचं नेमकं तेज हरवलंय की जीवच काळवंडलाय ग आतून. केसात विस्कटलेल्या बटेत जे चार पांढरे केस डोकावतायत ना, ते फक्त रंग उडालेले केस नाहीत वेडे, त्या तुझ्या विरणाऱ्या आशा आहेत. पण दाखवू नकोस तू जगाला, पण दाखवू नकोस तू जगाला. रंगवत राहते पुन्हा पुन्हा. त्वचेवर पडू लागलेल्या सुरकुत्यांसोबतच जाणवतं का ग कधी तुला त्वचेखालून वाहणाऱ्या जाणीवा गोठू लागल्याचं? एकदा बघ तरी स्वतःला आरशात. नाही म्हणजे किती दिवस करणारेस ही रंगरंगोटी? नाही म्हणजे किती दिवस करणारेस रंगरंगोटी त्याच्या एका प्रेमळ नजरेसाठी? कठीण आहे, कठीण आहे ना बाईचा जन्म? कठीण आहे. तुझे सारे बहर सरले तरी फुटतील का ग कोंब खोडाला?
तुझे सारे बहर सरले तरी फुटतील का ग कोंब खोडाला? जाणीवा बोथट झालेल्या काळजाला. रोज घोटून गुळगुळीत करताना गुदमरले असतील ना काही श्वास तुझे? मग आता वाट कसली पाहतेस? मग आता वाट कसली पाहतेस? दुःख अजून देखणं होण्याची? डवरलेल्या फांदीच्या सुकलेल्या काड्या झाल्या तरी हिरव्या कंच बांगड्यांचा चढवतेस बेगडी मुखवटा. डवरलेल्या फांदीच्या सुकलेल्या काड्या झाल्या तरी हिरव्या कंच बांगड्यांचा चढवतेस बेगडी मुखवटा. आणि अजूनही वाट पाहतेस प्रेमाने हात हातात घेण्याची. अगं, रक्तबंबाळ झाल्या आहेत तुझ्या भावना, वाहून गेली तुझी स्वप्न, तरी टिकलीचा रंग लालच हवा तुला. किती दिवस समर्पणाचा अर्थ काळ्या मण्यात शोधणार आहेस तू? किती दिवस समर्पणाचा अर्थ काळ्या मण्यात शोधणार आहेस तू? हेच का ग स्त्रीचं पूर्णत्व? कठीण आहे, कठीण आहे ना बाईचा जन्म? मग सोपं काय ग? मग सोपं काय ग तुझं सोसणं? मग सोपं काय ग तुझं सोसणं? बाईचा जन्म. कवयित्री अमृता नरसाळे, वाचक स्वर Smita Saindankar.